अतिशय दुःखद दिवस आहे कारण ज्यांच्या समोर राजकारणाची सुरुवात केली ते अजितदादा आज आपल्यामध्ये राहिलेले नाहीत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो परंतु माझे आणि त्यांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे होते एकच फोटो मी आपल्याला दाखवतो या फोटोमधून तुम्हाला कळेल की माझे आणि अजितदादांचे हे संबंध काय होते अनेक वेळा ते माझ्यावर रागवायचे देखील खेळीमळीच्या वातावरणामध्ये आम्ही म्हणजे एकामेकाबरोबर चर्चा करायचो ते हक्कानं मला एखादं काम सांगायचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल संध्याकाळी सात वाजता माझं आणि त्यांचं फोनवरनं बोलणं झालेलं होतं एका पुण्याच्या एम आय डी सीच्या विकासकामाच्याबाबत आणि काल मी त्यांच्याबरोबर दिवसभरात तीनदा बोललो होतो काही राजकीय विषय होते काही एम आय डी सीचे विषय होते आणि आज सकाळी ज्यावेळी ही बातमी कळली त्यावेळी खरोखरच प्रचंड धक्का मला पण बसलेला आहे कारण माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीमध्ये अनेक वेळा अजितदादांनी मला सहकार्य केलं अजितदादांनी मला पाठिंबा दिला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अजितदादांनी जे महाराष्ट्र फिरण्याची मला पूर्वी संधी दिली होती त्याच्यामुळंच माझा चेहरा महाराष्ट्रामध्ये द्याज झाला त्याच्यामुळं अशी व्यक्ती पंचवीस वर्षात ज्याने मला सहकार्य केलं पाठिंबा दिला आउट ऑफ द वे जाऊन मदत केली अशा नेत्याचं आज निधन झालं आहे हे फार दुःखद बाब आहे ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि त्यांच्या पूर्ण पवार कुटुंबियाला हे दुःख पचवण्याची शक्ती देखील परमेश्वरांना दिली पाहिजे एवढीच माझी परमेश्वराच्या आणि प्रार्थना आहे नाही ने अजितदादांचं नेतृत्व हे रोखठोक नेतृत्व होतं ऑन दी स्पॉट काम करणारं नेतृत्व होतं पंचवीस वर्षामध्ये संघटनेमध्ये देखील त्यांनी मला काम करण्याची संधी दिली होती आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उद्योग मंत्री झाल्यानंतर कशा पद्धतीनं कामकाज असलं पाहिजे ह्याचं अनेक वेळा मार्गदर्शन दादानी मला केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिला जो पंधरा वर्षाचा टप्पा होता वीस वर्षाचा टप्पा होता हे सगळे राजकीय वर्ष मी अजितदादांबरोबर काढलेली होती आणि म्हणून एक फार मोठं दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेलं आहे आणि अजितदादांचं जाणं हे महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणातली फार मोठी पोकळी आहे आणि ती कधीही भरून येऊ शकत नाही आणि म्हणूनच मग म्हटलं की पवार कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची ताकद ईश्वराने दिली पाहिजे एवढीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ग्रामीण वार्ता या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा